New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने विशेष मोहिमेअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या एकशे पाच चालकांवर, त्याचबरोबर विविध वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या सात हजार पाचशे चौऱ्याण्णव जणांवर कारवाई करण्यात आली आहे. तीन महिन्यात केलेल्या या कारवाईत एकूण सात हजार सहाशे नव्याण्णव जणांकडून पासष्ट लाख त्रेपन्न हजार शंभर रुपये इतका दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी दिली. ते म्हणाले, शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालविणे एकशे पाच, ट्रिपल सीट पाचशे नव्वद, लायसन जवळ नसणे सोळाशे चार, वनवेमध्ये प्रवेश चारशे ब्याऐंशी, वाहन चालविताना मोबाईलचा वापर आठशे एकोणपन्नास, विना नंबर प्लेट व फॅन्सी नंबर प्लेट तीनशे पंच्याऐंशी, अवैध प्रवासी वाहतूक एकोणचाळीस, बुलेट मॉडिफाय सायलेन्सर एकोणचाळीस, बेशिस्त वाहन पार्किंग सतराशे नव्याण्णव, अल्पवयीन मुलांनी वाहन चालविणे पंधरा, लायसनशिवाय वाहन चालविणे तेवीस, लायसन निलंबित चव्वेचाळीस, बीपी ॲक्ट एकशे चोवीसनुसार तीन, नाकाबंदी ॲप अलर्टद्वारे वाहन ताब्यात दहा व डुप्लिकेट नंबर प्लेट एक अशा सात हजार सहाशे नव्याण्णव वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. या सर्वांवर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्वांना न्यायालयात हजर केले असता त्यांना पाच हजारपासून दहा हजारापर्यंत दंडाची शिक्षा सुनावण्यात आली. ही मोहीम यापुढेही सुरूच राहणार असून वाहन चालकांनी नियमांचे पालन करावे. ज्यांच्यावर दंड प्रलंबित आहे त्यांनी दंड शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे भरावा, अन्यथा संबंधित वाहन चालकांवर न्यायालयात खटले दाखल करण्यात येतील. बुलेट वाहनाला मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसवल्याचे आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ शहर वाहतूक शाखेशी संपर्क साधावा, असे आवाहनही श्री पाटील यांनी केले आहे.